सोडायला.
रूप लागला सोडायला ह्या जाग्याला.
आणि काय लागला होता देवाची माहो खरायला.
हा,
अहो खोऱ्या देवाचं माहो लागला होता दावायला, महिमा लागला होता देव माझा वाढवायला.
देवा मात्र लागला वाढवा या जाग्याला. काय झालेलं त्या वेळेला?
हे हातवर दाढी इथं वेरमिशा नागलबंद्या येत होता त्याच्या देवा हाताला. देव लागला होता शिमुड देवा गाळायला, पण महिमा होता त्या कुणाचा? जगजेठी देवाचा, सावळ्या पांडुरंगाचा देवाचा महिमा लागला होता वाढायला.
ढोलाचा वाजाय पाहिजे, त्याला काय ताळाची साथ पाहिजे. मला ववी म्हणाय पाहिजे, मला सुरत्याची साथ पाहिजे. काय झालं या नवाले बाबा, झालं या नवाले, काय झालं या नवाले बाबा, झालं या नवाले. माझ्या या मामाला बाळू, माझ्या या मामाने दोन्ही हात या जोडले, देवा पाया या पडले. आणि भक्तीचा भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे, मला आदमापूरला गेलं पाहिजे, बाळू मामाला पाहिलं पाहिजे. मुखी देवाचं नाव पाहिजे, मनी मामाचं नाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे, मला बाळू मामा देव पाहिजे.
काय कुठे जायला पाहिजे?
आदमापूरला.
आदमापूरला जायला पाहिजे.
होय,
आता मांदाळगडी इथं तटली ती मांदाळगडी इथं आल्यात, आल्यात का नाही?
आले ते आले.
बक्कळगडी आहे तिथं.
होय होय,
कवा कारभारी नुसतं वही म्हणतात आणि चला म्हणतात, त्याच्यात वाट बघत बसतात.
वाट बघते.
इथं या गावाचं सुद्धा लय भाग्य आहे.
म्हणून म्हणलं हा. भाग्य आहे खरोखर.
एखादा कार्यक्रम करतो म्हणून होत नाही.
होणार नाही.
बघा ती लाड तिकडे उभा राहिली ती, कारण कुंडलवर आल्यात बाळूमामाला जायला.
होय होय. वाटच बघ. हा. शाबास.
कवा फोन येतो आणि कवा सांगत्यात चला म्हणून.
होय होय नुसतं बोलले.
आणि मगाशी काय म्हणतात माहितीये का, आज आहे म्हणून मी आलो, उद्या मी आलो नसतो, माझ्या परपंचाला मी गेलो असतो.
हा. नसतं. होय का?
पण बाळूमामा त्यासनी कुठं माहित आहे? हा बाळूमामा लय वांगाळा आहे नाना, देव लय वांगाळा आहे.
होय. लय वांग्याला आहे. हा.
कारण देव, कारण तुम्हाला एक जिवंत उदाहरण सांगतो.
हा. हा.
कुंडलमध्ये असा मोठा कार्यक्रम केला होता, विक्रांत लाड नाना म्हटलं जातं.
शाबास. हा.
कारण त्या कारखान्यामध्ये भव्य दिव्य असा मामांचा कार्यक्रम केला होता. कोणाला जमणार नाही तसा कार्यक्रम या नानाने केला होता.
हा.
कोणाच्या ताकदीच्या जोराव?
मामांची.
बाळू मामाच्या.
होय.
आणि आज हा गडी मामाच्या सेवेला आलाय, भक्तीला आलाय, देवाच्या चाकरीला आलाय. घरात एक न सांगता गडी कुठं सॉक्स काढणार सुद्धा नाही, चप्पल सुद्धा कुठं काढणार नाही.
हा.
पण मामांच्या तलाव आमच्या गोंगड्यात झोपला.
शाबास.
घरात भांडण काढून आला. म्हटलं नाना काय आलाय? ना आलो देवा सेवेला. म्हटलं तुला कळालं का आलाय गडी?
शाबास. हा हा.
कारण ही सेवा आणि अशी भक्ती पाहिजे. कुठं जायचं नाही जमलं तर माझ्या मामाच्या तलाव यायचं.
यायच.
कारण ह्याला भक्ती सेवा चाकरी म्हणायची. पण आज जर बघितलं त्या वाघाकडे नको नेतं नको तिथं बिझनेस करायला लागलाय.
होय.
ही ताकद कुणाची आहे?
बरोबर. हा.
बाळू मामाची आहे.
बाळू मामाचे
हाक मारल तिथं माणूस हजर आहे.
हजार आहे.
करशील सेवा तर खाशील.
येईल ना.
बघा पुजारी सुद्धा म्हणते खाशील मेवा.
बस.
लायकीचं काही येत नाही पण गडी डांबावून सोडतो या पुजारी आमचा.
बरोबर आहे.
ही ताकद माझ्या बाळू मामाची आहे.
होय.
कारण त्या तरी बाबा जागेला विचार केला म्हणा ध्यानाला.
कुंभरान या बघा मंडल बोलायला या बघा लागला सांगायला लागला वे पाहुण बोलायला लागला वे सांगायला लागला वे पाहुण बोलायला लागला वे. ओवीला जायला उशीर व्हायला, गाण्याला जायला उशीर व्हायला, बघतोय रिक्षावाला वाट माझी बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला वाट माझी बघतोय रिक्षावाला. आदमापुराला उशीर व्हायला.
काय
आता म्हटलं तर वडूत करा म्हणून सांगितलं ते पाहुण्याचं.
बर.
त्यांच्या आठवलंय.
बर.
कवा हो म्हणते ते कवाच आदमापूरला जात.
म्हणते ती बरोबर आहे.
मग काय होतंय?
काय? बापूला जाय शिरवायला.
आदमापुराला उशीर व्हायला कवा हाक मारतोय पाहुणे, कवा हाक मारतोय, कवा जातोय आदमापुराला, कवा बघा जातोय.
बाबा विचार केला मनात येणार आणि देव लागला होता काय बोलायला.
देवा मात्र देव काय लायला होता बोलायला.
बाबा आता या चार मावश्या राहिल्यात आणि चार पाच मामा राहिल्यात, इथं राहिल्यात का नाही?
ऐ होय होय.
आता या देवाचा एवढा मोठा महिमा आहे, देव आपल्या गावात आलाय, पण प्रत्येक जण बाळूमामाचा महाप्रसाद खाल्ला आणि घरला घरला झोपायला गेलं.
होय. गेलंय. बरोबर आहे.
पण या बाळूमामाचा महिमा बघायला कोण थांबलं का?
अजिबात नाही.
प्रत्येकाला सांगितलंय माझ्या मेंढी माऊलीचं दूध काढायचं आहे, त्या कळशीत घड्यात भरायचा आणि आदमापूरला घालवायचा आहे.
होय.
पण त्या घड्याचं दर्शन घ्यायला कोण थांबलं का?
अजिबात नाही.
खाऊन पिऊन आरपती तिरपती झाले आणि घरात जाऊन निद्रासायन झाले. झालेत का नाही?
बरोबर. होय.
ही म्हणाला ही काय म्हणलं असतो आणि खरंच आहे का?
ना ना, ते खरोखरच आहे. मगाच्या भांडण लाईनच सगळं.
कारण जागल त्यो जगल आणि झोपल त्यो असा नाही, उठल सकाळ नाही, उद्या सोडायची नाही तिथनं आपल्याला बाहेर.
होय, असाच आहे. होय.
आमचंच खाल्लं ना आमची माप टाकली हे म्हणणार.
बरोबर आहे, बरोबर.
कारण या देवाचं उद्याच्याला इथनं सकाळ आता संध्याकाळ दूध जाणार आहे, पण एखादा सुद्धा माऊलीचा लोक थांबला नाही.
होय. बरोबर आहे.
देवाचं दर्शन घ्यावं, एखादी मेंढी धरावी, एखादी शीळ करावी, कोणाला जमलं का?
ना, अजिबात
काय आता माऊल्या थांबल्यात, एखादी माऊली म्हणली का एखादा तो आता देवाचं दूध जाणार आहे, आपण इथं पूजाही थांबलं पाहिजे.
नाही, अजिबात नाही.
मला सकाळ धारा काढायच्या, दूध घालायचं, बांड्या शाळेला जायचं, कॉलेजला जायचं, हे आमच्या डोक्यात.
होय होय.
पण मामाची सेवा अजिबात करायची नाही.
अजिबात नाही. होय होय.
कारण बाळूमामाची जेवढी जेवढी सेवा केली तो यशस्वी झालाय.
बरोबर आहे.
आणि बाळूमामाचं खाऊन गेलाय तो घरात झोपलाय, तो आयुष्यभर झोपतच राहतोय.
घरात झोपला. हा, बरोबर.
तुम्ही सुद्धा कामावर जाताय, पण देवाच्या सेवेला रात्र दिवस येतोय.
होय. येतोच की.
कारण देवाची सेवा जेवढी करल तेवढं देव काही कमी करून कारण उदाहरण बघायचं तर आमच्या कारभाऱ्यांच्यावर बघायचं.
देत नाही. होय.
कुठलाही सण, दसरा, दिवाळी, पाडवा, शिमगा जर असला तर माझ्या मामाच्या तळाव करायला लागतोय.
हा. बरोबर.
बायका पोरं सोडून मामाची सेवा करावी लागते.
होय.
तेव्हा देव घरात काय करतोय, कारभाऱ्याच्या हंड्यानं पाणी भरतोय, अग्निहून अन्न माझ्या कारभाऱ्याच्या घरात देव शिजवतोय.
बरोबर.
तेव्हा इथं देव देव म्हणत राहिलं तर आमचं कारभाऱ्याच्या बघितलं, आता दसरा गेला, पाडवा आता आलाय, उद्या पाडवा आहे, पण घरात काठी आणल्या काय आणल्या माहीत, पण देवाला सांगायचं मी तुझा इथं झेंडा उभा करतोय, तू माझ्या घरात गुढी उभा कर.
काम. बरोबर. होय. नाही. होय. बरोबर आहे.
100% कराल का नाही?
होय, करणार की.
तुम्ही गंडवून येताय का नाही साहेबाला?
कोणाला? होय.
साहेबाला आलोच कमबॅक लगेच जाताय का गावा?
होय साहेब, आलोच लगेच. होय. जातोय की हो.
जाताय ना? कारण देवाची जेवढी सेवा करायला आता इनायक बघा, एक फोन केला, इनायक तुझ्या गावात मेंढरा आणायचे आहेत, लगेच म्हणला घेऊन या.
हा. होय. हा.
तिकडला 18 नंबर सोडला आणि 7 नंबरला आला. आता 7 मधनं एक 6 महिने तर कधी जात नाही.
बावारला बघा. हा.
काय का मेंढकं इथं कमी आहे, तिथं थांबाय पाहिजे म्हणतोय या.
हा.
पण तुझ्या पुढचा मी भन बाबा विचार केला मनात येणार आणि देव लागला होता काय बोलायला.
शाबास. ऐ. देवा मात्र काय लागला होता बोलाय त्या जाग्याला.
देवानं रूप सोडलं आणि जगजेटी देवानं माझ्या सावळ्या पांडुरंगानं रूप धरलं आणि काय लागला होता देव बाळूमामा मला सांगायला.
हा. पंढरनाथा पांडुरंगा विठ्ठला, पंढरनाथा पांडुरंगा विठ्ठला, धाव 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 माझा कंठ लागला, धाव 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 माझा कंठ लागला, धाव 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 माझा कंठ लागला, धाव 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 माझा कंठ लागला. पंढरपूर संतांचं घर, पंढरपूर संतांचं घर, तिथं वाहती चंद्रभागा निरामळ, तिथं वाहती चंद्रभागा निरामळ. पाण्यातला मासा झोपी जाईल कैसा, पाण्यातला मासा झोपी जाईल कैसा, जाऊ त्याच्या वंशात तेव्हा तेव्हा कळे, जाऊ त्याच्या वंशात तेव्हा तेव्हा कळे. आज मायापूर मामांचं घर, आज मायापूर संतांचं घर. शाहीर त्या जाग्याला
जसं देवानं रूप सोडलं, महाऊ खोऱ्या देवानं महाऊ सोडले आणि देवानं त्या पांडुरंगाचं रूप धरलं, जगजेटी देवाचं सावळ्या पांडुरंगाचं रूप धरलं आणि माझ्या लहान तान्या बाळूमामाला दर्शन दिलं त्या जाग्याला.
दर्शन दिलं या जाग्याला, मोहर काय घडलेला चायलाय.
देवा बाळूमामा सतयुगातला आहे का कलियुगातला आहे?
हा सत्ययुगातलं कलियुगातलं
शाहीर आहे आपण राव, असं का गमत?
हा बाळूमामा माझा कलियुगातला आहे.
हा.
सतयुग गेला आणि एक कलियुग आलंय.
हा हा, बरोबर आहे, बरोबर.
हाय ना होय?
होय होय.
बाळूमामा हा कलियुगातला आहे. मामाच्या खांद्यावर मांडीवर खेळलेली लोक आमच्या अजून जिवंत आहेत.
शाबास.
बाळूमामाला बघितलेली लोक अजून जिवंत आहेत. मामाच्या शिव्या खाल्लेली लोक अजून जिवंत आहेत.
होय.
मामा हा सतयुगातला आहे. कलियुगामध्ये महाळाप्पा म्हणलं जातं, सतयुगामध्ये बाळाप्पा म्हणलं जातं.
होय.
काय बंद करा म्हणते का काय?
नाही नाही, असं ते व्हायचं.
असं तेव्हा आम्हाला झोका लागल्या, सकाळच्या उपाशी आहे. हा, तुम्ही खाऊन पिऊन अनपती तिरपती झालायसा, आम्हाला लावा आपला हमरायला. पण देव आमचा भूक लागून देईल का?
नाहीच की.
हा का म्हणा म्हणतोय, आता आला गावावर आणि म्हणा.
हा, शाबास.
कारण हा बाळूमामा कलियुगातला आणि सतयुगामध्ये म्हाळापा, कलियुगामध्ये बाळापा म्हटलं जातं शाहीर.
हा.
सतयुगामध्ये माझ्या महालिंगरायानं बकरी राखली, चाकरी केली, सेवा केली, पण या धनगरी धर्माला उरपाटात आहे. कारण आपण गुरु भेटण्यासाठी भक्ती करतोय. काय करतोय? गुरु भेटण्यासाठी आपण भक्ती करतोय, सेवा करतोय, चाकरी करतोय.
हा.
पण माझ्या बिरोबानं ज्यांचा भंडारा आपण कपाळा लावतोय, माझ्या बाळूमामाचा भंडारा लावतोय, त्या भंडाऱ्याच्या मालकानं 12 वर्ष घोड्यागिरी डोंगरात तप केलं, 12 वर्ष काळवीट रूपात, 12 वर्ष डोन झेगड तळ्यात तप केलं, 36 वर्षानं माझ्या महालिंगरायाला प्राप्त केलं.
जय.
त्याच्या रूपात, हरणाच्या रूपात माझ्या महालिंगरायाला वश केला.
हा.
आणि गुरुभक्ती आणि शिष्यभक्ती माझी बघायची असेल तर हुलजंतीला जायचं. हुलजंतीला जाऊन माझ्या महालिंगरायाचा दरबार बघायचा आणि महालिंगरायाचा महिमा बघायचा. आज तागाय जर बघितलं, दीपावलीचा पाडवा, दीपावलीचा सण मी माझ्या मामांच्या तळाव साजरा करतो.
हा.
पण दीपावलीच्या पाडव्याला, दीपावलीच्या अमावस्याला माझ्या महालिंगरायाला साक्षात शंकर पार्वती खल मान्य खंडा देऊन माझ्या महालिंगरायाला मुंडास करते. ही ताकद माझ्या धर्माची, माझ्या धनगर धर्माची आहे.
बरोबर आहे.
कोण म्हणाल का देव जिवंत आहे का नाही?
अजिबात नाही.
कोण जर जिवंत नाही म्हटलं, आमचं कारभारी तिथं बसल्या, कारभाऱ्यांची गाड घ्यायची आणि कारभाऱ्यासनी मी म्हणायचं नुसतं देव जिवंत नाही.
हा.
तीन ठिकाणी माझं कारभारी देव जिवंत धावणार. बुवा कमरेवर हात ठेवून उभा राहिला ऐकायला काय सांगतात.
शाबास.
कारण देव हा माझा जिवंत जागता देव आहे.
हा. हा.
जर कोण नाही म्हणला तर जिवंत देव दावायची ताकद आपल्यात आहे का नाही?
आहे.
धर्मात आहे ना आपल्या?
धर्मात आहे तर जातो.
आहे का नाही?
आहे.
पहिला धर्म बघायचा, जिवंत देव बघायचा तर हुलजंतीला जाऊन बघायचा.
हा.
दुसरा देव जर बघायचा असेल, माझ्या विठ्ठल देवाच्या पट्टणकोडीच्या यात्रेत माझा फरांड्या दोन तलवारी एका जागी करून पोटावर सपा सपा वार करतोय. त्या ठिकाणी माझ्या शंकर पार्वतीचा हात असतोय.
होय.
कुठं? पोटावर.
पोटावर.
आणि तिसऱ्या ठिकाणी देव बघायचा म्हणलं तर कुठे बघायचा?
हा.
आप्पाच्या वाडीला बघायची.
बरोबर.
ज्या आप्पाची वाडीची भाकणूक होते, ज्या आप्पाची वाडीची भाकणूक होते, पुढं 12 वर्ष मागे 12 वर्ष, खाल्ल्याला आणि पिल्याला पाणी पडणार सपान देवामध्ये देवज्ञानी, शिवामध्ये शिवज्ञानी आणि मानवामध्ये मनग्यानी जाणणारी जी भाकणूक ती उद्याच्याला माझ्या आदमापुरामध्ये पण होते.
हा.
जी कृष्णा ढोण्याच्या मुखातून माझा बाळूमामा वाचन करणार आहे. ती भाकणूक म्हणजे जगाची भाकणूक आहे. जिथं विज्ञान थांबलं जातं त्या ठिकाणी माझ्या बाळूमामाच्या भाकणुकीचा, आप्पा हलसिद्धनाथाच्या भाकणुकीचा, विठ्ठल बिरदेवाच्या भाकणुकीचा आधार घेतला जातो.
जवळ.
हे तिसरं ठिकाण आहे. तीन ठिकाणी माझ्या भंडाऱ्याच्या मालकाची ताकद आहे. या धनगरी धर्मामध्ये देव जिवंत दावला जातो.
होय.
आमच्या भागात जर देवाची पालखी निघाली की एक दोघं जायत नाही, कमी 30 ते 40 जण संघ असतात.
बरोबर.
कारण देवाला जागवावा आणि जगवावा तर कोणी आपल्या धर्माने.
होय.
तिथं नोकरी तिकडे बोंबलत गेली, पण देवाचा मी कार्यक्रम पार देव जिवंत आपण ठेवायचा.
वा. पडणार. बरोबर.
तुम्ही कामावाय म्हणून वर नाद सोडून चालेल का?
नाही नाही, नाद कसा चालेल?
हा, मला म्हणलं देवाने सांगितलं नाद सोड, मला सोडील का?
कसं कोण सोडेल?
किती जर पैसे दिले तर.
होय.
कारण.